जय भीम, जय संविधान. भरपूर दिवसांनी लाईव्ह आलो. आला असेल. कुठं लिहिलं कर्ज? जय भीम. लाता लुता काही मारायचं नाही. सगळ्यांना हाय करा. हाय, जय भीम सर्वांना. ये रे, अच्छा. सगळ्यांना हाय कर. हाय हाय, जय भीम, जय भीम. तू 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 तू. अच्छा. ठीक आहे. अरे अरे बापले, कोणच बोलत नाही. अजून आलं नाही कोण ऑनलाईन. काय झालं, काय झालं? तुला पाहिजे, तुला पाहिजे. छी छी छी, हात नाही लावायचं किती, हात नाही लावायचं. नको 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 नको.
हर्षित.
हिला तिथे दे.
दादू, दादू.
22 जण आहेत कनेक्टेड.
चप्पल पाडली बघ तिने.
सर्वांना मानाचा जय भीम. जो कोणी बघत असेल,
आण बाबा आण.
मेसेज करा.
चप्पल काढून टाक. आवाज
Harshit family vlogger, hi. Hello Harshit. Hello.
अरे खाली का घर आहे का आपलं खाली?
बोला. आमचं रील पार्टनर बघा. ऐ, तिला दाखव, तिला दाखव.
तिचं सगळं लक्ष इकडे बघ, इकडे बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
49 जण आहेत कनेक्टेड, बोलत एकही जण नाहीये. एक लाईक आलेला आहे. ज्यांनी कोणी लाईक केला असेल त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. ही माझा रील्स पार्टनर, माझी मुलगी हर्षिता सोनवणे.
दाखव इकडं. काय पाहतो?
कोण कोण कुठून कुठून आहे बोला. माझ्या सर्व बांधवांना, मित्रांना, भगिनींना मानाचा क्रांतिकारी जय भीम. 2 लाईक आलेले आहेत. आता सध्या कर्जत स्टेशन आलंय मित्रांनो. आता बसलोय, सोलापूरला चाललोय. सर्वांचं जेवण झालं असेलच. 3 लाईक, धन्यवाद. विवेक, विवेक हाय बोला विवेक. 5 लाईक. 6 लाईक. विवेक, विवेक बोला, कहाँ से हो आप? तीन जण कनेक्ट. जो कोणी बघत असेल प्लीज लाईक, कमेंट करा. ज्यांनी कोणी अजून माझा चॅनल सबस्क्राईब केला नाही, जे कोणी चॅनलवर नवीन आले असेल, लाईव्हला नवीन आले असेल, सर्वात पहिले तर सर्वांना मानाचा जय भीम. प्लीज सबस्क्राईब करा.
काय याचं? लिटिल स्टार अधिराज, अधिराज भाऊ, जय भीम, जय भीम. झालं का जेवण? हो. अधिराज भाऊंचं सर्व व्हिडिओंना, सर्व रील्सना माझ्या लाईक, कमेंट्स असतात. त्यांचे मनापासून आभार खूप खूप. हो भाऊ, माझं जेवण झालं. आता मी प्रवास करतोय. सध्या ट्रेनमध्ये आहे. सोलापूरची जर्नी चालू आहे. आत्ता सध्या कर्जत क्रॉस केलंय. बाकी अधिराज भाऊ काय म्हणतात अजून? 10 जण कनेक्ट आहेत, पण जास्त कोणी बोलत नाहीये. नाराज आहेत वाटतं सर्व. अधिराज भाऊ, तुमचे व्हिडिओ नंबर 1 असतात. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आता 5-6 दिवस झाले व्हिडिओ टाकलाच नाही मी. मी सध्या थोडं वेळच भेटत नाही आहे. माझं नाव प्रेम. ओके प्रेम भाऊ, प्रेम भाऊ, तुम्ही कुठले राहणार, कुठले तुम्ही? Is message held review. Adhiraj मुलाचं नाव आहे का? Okay, sorry. Dharashiv. Okay okay. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक केले त्यांचं मनापासून आभार. आवाज नीट येत नाहीये का? हो, ट्रेनमध्ये आवाज खूप, नेटवर्कचा पण इश्यू, त्याच्यामुळे आवाज येत नसेल. 2 मिनिटं. आता बघ, आवाज येतोय का? तुम्ही कुठे राहता? हो, मी मुंबईमध्ये राहतो, अंबरनाथ. ओके, हो.
सात कनेक्ट आहेत. बोला. आई वडिलांची सावली कविता शेजवळ. नमो बुद्धाय सप्रेम जय भीम दादा. कविता ताई, धन्यवाद. जय भीम. मानाचा तुम्हाला कडक जय भीम. जेवण झालं का दादा? हो ताई, जेवण झालं. सध्या प्रवास करतोय, ट्रेनमध्ये आहे. लाईक डन दादा. धन्यवाद ताई.
नाही ना बाबा, तर बंद आहे ना. चालू.
चार कनेक्ट, आठ लाईक. जास्त वेळ बोलता येणार नाही दादा, सॉरी. नाही, चालेल ताई, सर्वांना वेळेचं बंधन आहे. थोडं का होईना लाईव्हला आल्यात, छान वाटलं. कुठे जात आहे दादा? ताई, मी सोलापूरला चाललोय. सचिन ढोले, हाय. Like done. धन्यवाद सचिन भाऊ. धन्यवाद ताई, धन्यवाद. नमस्ते, नमस्ते. सचिन भाऊ, कुठले तुम्ही? तनु पवार, जय भीम दादा. जेवण झालं का? आणि अचानक लाईव्ह कशी काय घेतली? काय रोजचं लाईव्ह लाईव्ह घेतो, मलाच घेत नाही वाटतं नोटिफिकेशन. अगं तनुताई, लाईव्हला मी आजच आलो, मला वेळच भेटत नाही. आज थोडा प्रवास चालू होता म्हणून म्हटलं चला काहीतरी वेळ <clears throat> निघावा, थोडं आपल्याशी बोलणं पण होईल म्हणून लाईव्हला आलो. तुझं झालं का जेवण? माझं जेवण झालं. काळजी घ्या दादा, सांभाळून जावा. प्रत्येक ठिकाणी पाऊस खूप चालू आहे. हो ताई, धन्यवाद ताई. सचिन ढोले, सातारा. ओके भाऊ, सातारा. कविता ताई, व्हिडिओ खूप छान असतात दादा तुमचे. धन्यवाद ताई. तुमच्या सपोर्टमुळेच थोडं प्रोत्साहन भेटतं तुमच्या लाईक, कमेंट वगैरे ते करून. प्रेम भाऊ म्हणतायत, तुमचा लुक नंबर 1 कडक. धन्यवाद प्रेम भाऊ. सचिन ढोले, हा हा हा. सचिन भाऊ हसले कशाला? काय झालं?
एक बॉटल दे.
ज्यांनी कोणी माझ्या लाईव्हला आता नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर. जेवण झालं दादा माझं पण. प्रवास कुठे निघाला? प्रवासाचं प्रमाण जास्त आहे. महाराष्ट्रात गावाला जायचं प्रोग्राम नाही करायला पाहिजे का दादा? ताई, मी चाललोय सोलापूरला. माझ्या लाईव्ह येत जावा रात्री 7. ओके सचिन भाऊ, येईल. मला आज वेळ भेटला म्हणून मी आलो लाईव्हला. बाय दादा, शुभरात्री. ओके ताई, धम्मरात्री, गुड नाईट, काळजी घ्या. प्रेम भाऊ काय म्हणतात? सूर्या सिंगम, धन्यवाद भाऊ. Okay, bye. Sachin Dhole, good night. Good night भाऊ, गुड नाईट, बाय बाय. लाईव्हला आल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद. राम बोडके, नमस्कार दादा, कसा आहे आणि कुठे चालू आहे प्रवास इतक्या रात्री? राम भाऊ, सकाळी माझी पण ड्युटी राहते. ओके तनुताई, गुड नाईट, धन्यवाद. काळजी केल्याबद्दल मनापासून आभार.
2 मिनिटं धाडतो ना.